शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, येत्या 10 ऑगस्टपासून 2024चा खरीप पीक विमा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ज्या शेतकऱ्यांना अद्याप खरीप पीक विमा 2024चा मिळाला नाही, असे जे शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 10 ऑगस्ट 2025पासून खरीप पीक विमा 2024चा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या संदर्भात एक अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. फेसबुक पेजवरती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. रुपये 55 कोटी हा शिल्लक 2024चा खरीप पीक विमा 10 ते 12 ऑगस्टपर्यंत जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी अधिकृत फेसबुक पेजवरती देण्यात आलेली आहे. याच्यामुळे उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता हा जो पीक विमा आहे, जे शेतकरी पीक विमा 2024साठी पात्र आहेत पण त्यांना अद्याप पीक विमा मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी हा पीक विमा दिला जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, खरीप पीक विमा 2024साठी तुम्ही पात्र आहात किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम PMFBY म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर हा पेज तुम्हाला असा दिसेल. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर असा पेज उघडेल. या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसचं एक ऑप्शन दिलेलं आहे, तर या ॲप्लिकेशन स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे पीक विमा भरताना जो अर्ज आहे, जी पावती आहे, त्याच्यावरती एक पॉलिसी क्रमांक असतो. तो पॉलिसी ID तुम्हाला या रकानेमध्ये टाकायचा आहे चेक ॲप्लिकेशन स्टेटसवरती. त्याच्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर पीक विमा कधी भरलेला आहे, तुमचा अप्रुव्हल झाला किंवा रिजेक्ट झाला, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.